शंकराच्या पिंडीवरती बेल वाहते वाकून, आदेशरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
गुड इव्हनिंग मित्रांनो. आज पूर्ण दिवस, संपूर्ण दिवस आपला जो गेला आहे तो गौरीच्या सगळ्या आगमनामध्ये आणि गौरीच्या सगळ्या सजावटीमध्ये गेलेला आहे. तर आता आपली रात्र झालेली आहे आणि आपण आता ह्यावेळी आहोत एका ठिकाणी, ज्या ठिकाणी नाच बारी सगळ्या आणि आरत्या होणार आहेत. तर आपण त्यांच्या घरी जाऊन पूर्ण ती आपली जी रात गाजववायची आहे, म्हणजे प्रत्येक जणांच्या घरी जाऊन, प्रत्येक गणांच्या घरी जाऊन आरती म्हणायची आपल्याला आणि प्रत्येक जणांच्या घरी जाऊन आपल्याला पुन्हा आपल्याला नाच करायचा आहे. तर तो आनंद आपण रात्रभर लुटणार आहोत. तर आपण पूर्ण व्हिडिओमध्ये तेच पाहणार की आपण रात्रभर कुठे जाणार, कसं जाणार आणि धमाल करणार आहोत रात्रभर.
पावना श्री सत्यनारायण देवा पावना रे पावना श्री सत्यनारायण देवा पावना रे पावना श्री सत्यनारायण देवा पावना रे पावना श्री सत्यनारायण. चार बाजूला केळीचे खांब चौरंग सजविले, चार बाजूला केळीचे खांब चौरंग सजविले, चार बाजूला केळीचे खांब चौरंग सजविले, चार बाजूला केळीचे खांब चौरंग सजविले. देवा पावना रे पावना श्री सत्यनारायण देवा पावना रे पावना श्री सत्यनारायण देवा पावना रे पावना श्री सत्यनारायण देवा पावना रे पावना श्री सत्यनारायण. चार बाजूला भजा भजा चौरंग
बाकी चाल धरून जमलेले आहेत. काय विषय धमाल आट्याचा डान्सर झिंगाट दोन शब्द सुपर. काय पण बोल बाई. हा, हळू का हळू का पैसे मिळा.
रे गाना रे देवा जरा थांब रे तू, रे माघारी जरा थांब.
मग रात्रीचे वाजले 1:30 आणि सगळी मंडळी जमलेली आहे नाचून वाचून, पण तरी पण जोश काही कमी नाही. आपला अण्णा ढोलक वाजवणारा, आपला जाकडी नृत्यवाला एकदम परफेक्ट माणूस, जुना माणूस, जुना माणूस. सगळे रोल केलेत भावाने A to Z. गवलनीपासून श्रीकृष्णाचा रोल केलाय, श्रीकृष्ण लहानपणी, पण अजूनपर्यंत जोश गेलेला नाही आहे. एक घर संपलेलं आहे, आता आपण दुसऱ्या घरात पुन्हा चाललेलो आहे आणि बघूया ही रात्र गाजवायची आहे फुल ऑन. गौरी गणपतीच्या सणाला चल ग बाई माझ्या माहेर आला. तुझा नाही वौसा होता ना बाई, ताईने वौसा काढलेला आहे मस्त सगळ्यांना लाईन लाईन लावलेली आहे पाया पडायची.
आधी सांगतो साडी चांगली दिसली.
<laughs>
बाई का
प्रथा आहे बाई आपल्या इकडची.
कोणा सांगतो हो तुम्ही?
मी कोणाच पण सांगू, तू ऐक फक्त.
बघित असेल की तू.
लाईन लावून सगळी माणसं हौशेला. बाई आपण आपल्या हक्काचा हौसा घेतलेला आहे, पहिला हौसा आपण बोलू शकतो आपल्या नावाचा. सुनील तुला आहे काय? आपण पहिला हक्का घेऊन आपण आता दुसऱ्या घरात आलेलो आहे. दुसऱ्या घरात आता आपल्याला पुन्हा एकदा डबल बारी मारायची आहे. लेडीज लोकांनी तर धिंगाणा टाकलाय, पण आता बारीवर बारी मारून आता पुरुषांची बारी आलेली आहे. तर नेक्स्ट जो तुम्ही व्हिडिओ पाहाल तो पुरुषांचा असेल. बाई जबरदस्त गाजवलेला आहे नाच, फुल फायर. आता प्रसादी चालवली आमची, खदलवलं या पोरांनी, पाहिजे तेवढा रगडवलाय.
खदलवलेला आम्ही.
आता बघ कशी प्रसादी ताट भरून खायला लावली, फरसान दाबून घेतलेला आहे.
फरसान बघ, फरसान बघ किती घेतलेले आहे. आम्ही फरसान दाखवून घेतलेला आहे.
तुला तुला सांगायची गरज नाही. धमाल. आता कंटिन्यू करायचं पुढे, अजून रात्र संपलेली नाही.
पायी लागले कडे कडे, बाप्पा चालले पुढे पुढे, बाप्पा चालले पुढे पुढे, पायी लागले कडे कडे, बाप्पा चालले पुढे पुढे, पायी लागले कडे कडे, पायी लागले कडे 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 कडे, बाप्पा चालले पुढे पुढे.
मागे बाकी काय पर्याय नाही.
नाही नाही, तसं नाही, एवढं नाही, फक्त आणि बसवतो तिथं आहे तिथं.
हा. आता
एवढा होऊ देत नाही.
चालेल. एक टायमिंग तर 2 वाजेपर्यंत बाहेर निघाला, कारण परत मुंबईला जाणार ना उद्या.
ऐसा नहीं वीडियो निकालने का यार.
सकाळचे वाजलेत 5, गरगरवून सगळ्या आरत्या. आता आपण चाललेलो आपल्या घरी, सगळे A to Z झोपायला. आपली अर्धी माणसं आली झोपून उठून घरातून. खतरनाक धमाल केलेली आज. आणि उद्या विसर्जनचा दिवस आहे, सो आता झोपून उद्या मस्त विसर्जनला उठायचं आहे. सो मित्रांनो, जस्ट have fun. Video आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि गुड बाय.